मग द्या ना महाराष्ट्रातले सगळेच पोलीस त्याला, कपडे घाला त्याला पोलिसांचे. भंगार विचारायचं त्याला कोण मारीन कशाला? हो कोणी आपण म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारीन? तेवढे संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या लोकांवरती, कोणीच धमकी देऊन देऊ शकत नाही त्याला कोणत्याच जाती धर्माचा. तर म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रावर. तर म्हाताऱ्याला काय मारते तू आता तो या असंच जाणार आहे ते टेन्शन टेन्शन टुपकून एखादी रच्ची जाईन, कोण मारीन त्याला उगं कशाला? ते काय लय शान आहे का ते? अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखे सांगत नाहीत, त्याच्याच कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावाय सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला सात वेळेस असंच घडलेलं आहे, तरी आम्ही सांगितलं ना सरकारला. काल त्या सा साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आहे आम्हाला माहीत होतं ना, आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला, आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता.
असे आहे ज्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा देता येत नाही नीट, समजा सरकॅस्टिकसुद्धा उत्तर द्यायचं तर त्यालासुद्धा अक्कल लागते की काय उत्तर द्यावं रे माझं. हां, आता अशा प्र ज्यांना तेही नाही आहे, काय तेवढीसुद्धा अक्कल नाही की काय उत्तर द्यायला पाहिजे आपण. करा ना तुम्ही उलटं उत्तर द्या,
बरं सर.
पण ते काय उत्तर द्यायचं त्यालासुद्धा जे आहे ना एक अक्कल लागते की काय शब्द असणार. आता तो त्यांचा दोष नाही, त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या समजुतीचा दोष आहे, त्याचा दोष नाही.
सर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.